साईराम भावांनो, सकाळ सकाळ आम्ही इथं निघालो आहे. तर जो आजचा प्रवास आहे तो वाडीवरे ते नाशिक असा आहे प्रवास आमचा. तर बघूया आज काय नवीन पाहायला मिळते. तर आजचा आपला प्रवास सुरू करूया. आणि जर नवीन असाल या ब्लॉगमध्ये तर आपले लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा या चॅनलला. ओम साईराम. सगळ्या गाड्या लाईनला उभ्या आहेत, फक्त लाईनमध्ये आहे गाड्या. आणि हे सगळे आंघोळी गाड्या थांबलेत फ्रेश व्हायला. इथे नदीकाठी आहे, नदी आहे समोर. शकता. म्हणून इथं आम्ही पुन्हा एकदा दुसरा वेळ आलो आहे. सगळी गँग पुढे आहे, तर आता आम्ही पण पोचलो आहे. तर बघूया पुढे दुसरा रस पिऊया. साईराम माऊली. तर ऊन खूप असल्यामुळे मी हा मास्क आहे आणि गॉगल. तर आता आपला ऊसाचा पिऊन झालेला आहे, आपण पुढे वाट झालेले आहे. तर बघूया पुढे. साईराम. नमस्कार मित्रांनो, तर तुम्ही पाहतात साईसेवक मस्त. दरवर्षीप्रमाणे यंदा इकडे आम्ही आलो आहे लस्सी प्यायला आणि सगळे साईसेवक बसले आहेत. हे बघा, तर ह्या पण लस्सी पिऊन झालेले आहे आणि आराम करत. चल बघूया आता आपण लस्सी घेऊया आणि घेऊया.
तूच आज बोललास होता 5 किलोमीटर म्हणजे.
लस्सी आहे आणि लस्सी सगळे आता पित आहेत. लस्सी भारी वाली आहे.
हा, मग बोललास ना शेवटी. मी काय बोललो, एक दोन.
तर आपण पुन्हा एकदा या मॉलमध्ये आलो आहोत, जे आपण लास्ट टाइम आलो होतो लस्सी द्या. तर यंदाही आपण आलो या मॉलमध्ये. तर मागच्या वेळी आपण खूप धमाल केली मॉलमध्ये. तर आणि यंदा पण आपण बघूया काय होते. त्याचा आपण एंट्री केलेली आहे. बघू शकता खूप काही आहे बघा इथं. तर बघूया पुढे. इथं बॅट बॉल खेळायची जागा आहे, बघू शकता.
बॅग ठेवायचं तसं आहे. तर काका मला बोलले की बॅग घेऊन जा, ही बारकी आहे ना म्हणून. आणि जे इथं मोठे आहेत ते सगळे ठेवत आहेत. बघितलात, ह्याची ठेवली आणि आदित्य वगैरे पण ठेवली आहे बॅग. ए बघून जा, घेऊन जा, चला. तर आता आम्ही घुसलो आहोत मॉलमध्ये. तर आमची पोरं सज्ज आहेत मस्ती करायला.
क्या यार.
शूज एकदम हायफावाले ब्रँडेड शूज. आणि इथे कॅप पण आहेत. हा आपला आवडता विषय आहे कॅपचा. तर आपण आता कॅप बघणार आहोत. वाव, भारी, एकदम भारीमध्ये कॅप आहे तिथं. शूज सगळे साई फक्त शॉपिंग करणार बिझी.
काय बोललो?
साईराम साईराम बघा आराम. उठा रे, चला पटकन. टेंटची मजा साई फक्त. त्यांना काय येतस?
काहीच नाही, पुष्कळ महाग आहे.
चलो, यंदाही असंच फिरायचं आपल्याला. कसं वाटतंय, कसं वाटतंय? गदगद वाटतंय. <laughs> तो चेहरा बघून बघूया पुढे. हो, the mall cricket. Sairam भक्त. ओ हळू, ऍक्सिडेंट होईल. एकदम भारी मध्ये स्पोर्ट्स शूज एकदम भारी मध्ये. ए हळू हळू. खूप मोठा हॉल आहे इकडे, खूप मोठा मॉल आहे एकदम भारी मध्ये आणि एकदम कडक मध्ये. तर तुम्ही नक्की विजिट करा इथे या मॉलमध्ये. खूप काही गोष्टी आपल्याला घ्यायला मिळतात इथं, उपयोगामध्ये आहेत. पुन्हा एकदा कॅब चला, घरी कधी घरी खेळत नाही पण इकडे आवर्जून खेळत माणसंही त्यांना बघतं. इकडे सायकल्स तुम्ही पाहू शकता, सर्व काही आहे इकडे. हे बॅट खूप उपयोगाचे आहेत.
भारीमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे आहेत, खूप जाडीचे पण आणि खूप कमीचे पण आहेत, पण खूप काही एवढ्यासाठी फिटनेसचं आहे इथं सगळं. डंबेल्स वगैरे, प्लेट्स वगैरे तुम्ही पाहू शकता, एकदम भारीमध्ये. लांब नवणी भवाकर नवणी जा. नाशिकमध्ये आहे हा मॉल, खूप मोठा आहे आणि खूप काही गोष्टी आहेत तुम्हाला तुमच्या पाहण्यासारख्या किंवा तर नक्की इथं विजिट करा. आणि आमचे सर्व साहेब गाडी मास्टर, आपला आवडता विषय स्पोर्ट्स शूज, एक नंबर. यो साई सेवकने घेतले का? बघतो, ओके, ट्राय करतात, मस्त, व्हेरी गुड. चला पुढे. साय बॉटल शिकर पाणी पियाचे, एकदम भारी भारी. आणि caps, cap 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 cap, भारी म्हणजे कॅप आहेत, पण जे आपल्या पाहिजे ती कॅप नाही. शॉपिंग करून, शॉपिंग नाही, मॉल फिरून झालेला आहे आणि सगळे आता जरा 5 बसतोय आणि बसून पुन्हा तो जात आहे. तो मी आता आपला प्रवास झाला नाशिकला ऑलमोस्ट पोचलेलो आहोत. थोडाफार आंघोळ वगैरे फ्रेश होतोय, आता आराम करू आणि पुन्हा आपण निघू मग. बघूया. धन्यवाद. आता निघालो बाहेर मॉलमधून. सगळं मॉलमध्ये आहे. आपला प्रवास आहे, जागेवर आपला आंघोळ वगैरे आहे. जातो जाऊ तिथे. समोर डिमांड आहे, तर डिमांड आला म्हणजे आपला स्टॉप आता आलेला आहे. तर थोड्याच अंतरावर आपला स्टॉप आहे, तिथे आपण जाणार आहोत. हो हो, डिमांड डिमार्ट समोर आहे, तिकडे जाऊया. तर हे आपलं आता आरामाचा वेळ आहे, जागा आहे आराम करायची, सुपवन हॉटेल. बघ आता साई भक्त सगळे इथं आराम करतायत. आता आपण इथं आंघोळ वगैरे करणार आहोत. पाहू शकता एकदम भारीमध्ये. बघूया, चला. झालेलं आहे आणि आम्ही आलो आहे जेवायला. तर हॉटेल आहे, त्या हॉटेलमध्ये आम्ही जेवायला आहोत. तर ते पाहू शकता.
आम्हाला पण घ्या रे.
बाद झाला. सगळे साई सेवक
साईराम साईराम.
यांचं आलं आहे.
झालं आहे जेवण, अजून आमचं बाकी आहे यायचं. बघूया, भूक पण लागले. आणि नमस्कार मित्रांनो, तर हे नागावचे आहेत, नागावचे साई सेवक, ते पण ह्यावेळी आहेत. आणि आता आम्ही जेवण बिवण करून निघालो आहोत. तर आता नाशिक शहरामध्ये आहोत पुढे. तर बघू शकता नाशिक शहर, मागच्या बघितलं आपण, तर बघूया पुढे. नमस्कार मित्रांनो, आणि संध्याकाळची वेळ आहे, त्यामुळे नाशिकला पुढं आलो आहोत. तर एक 5-10 किलोमीटर आमचं आता स्थान आहे, तिथं आपल्याला आज नाईट करायची आहे. तर हे नाशिक शहर आहे. संध्याकाळच्या वेळात पाहता पाठी आपले पोलीस सर आहेत आणि चालतोय, अजूनपर्यंत प्रवास सुरूच आहे. तर जो कोणी नवीन असेल आपल्या ब्लॉगमध्ये तरी आपल्या थोडं आराम करायला बसलोय, 5 मिनिट आराम करतोय. आणि परत संध्याकाळची वेळ आहे, लाईटी आपल्या लागलेल्या आहेत परत. तर चालतो, अजून प्रवास आहे आपला 2-4 किलोमीटरचा, तो खूप लांब आहे. तर संध्याकाळ होईल, रात्र होईल. तर तुम्हाला माहिती आहे की आपण रात्री ब्लॉग बनवत नाही. ट्रॅफिक खूप असतं, गाड्या खूप असतात, तुम्ही बघताय बघा एवढ्या ट्रॅफिक आहे, भरपूर गाड्या आहेत. तर बघूया पुढे. तर मित्रांनो, संध्याकाळ आले, तुम्हाला शकता अजून पण आपल्या साईबाबा चालत आहेत. तर आम्ही चालतोय, आम्हाला थोडा पाठी उशीर झाला, मला लेट निघालो. तर बघूया पुढे आता एक 5 मिनटं तो आता चालतोय. तर मित्रांनो, जो आजचा आमचा प्रवास आहे आमचा संध्याकाळचा, तो नाशिक ते शिंदेवाडी आहे. शिंदेवाडीमध्ये आता पोचायला एक 5-7 किलोमीटर आहे. तर मी चालतोय. साई सेवक मंडळ दादर चालतोय, प्रवास सुरू आहे. तर साईराम माऊली बघता ट्रॅफिक फुल आहे आणि आता व्हिडिओ करायला मिळत नाही आहे, ट्रॅफिक फुल आहे. तर थोडा अंतरावर आमचा स्टॉप आहे शिंदेवाडी, तिथे पोहोचणार आहोत. तर आजचा ब्लॉग हा संपवतोय. सहावा दिवस आजचा होता, खूप छान गेला. तर भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, सातव्या दिवसाला. तर ओम साईराम, ओम साईराम.